ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाडात बनावट वॉशिंग पावडर कारखान्यावर छापा, सीमा भागात खळबळ. दत्तवाड तालुका शिरोळ येथे बंद असलेल्या धाब्यामध्ये बनावट वॉशिंग कॉपीराईटचा ॲक्टचा भंग करून बनवण्यात येत असलेल्या कपडे धुण्याच्या पावडरीचा कारखान्यावर मुंबई येथील कंपनीच्या लीगल टीमने छापा टाकून दोघांना ताब्यात घेतलं असून धुण्याच्या पावडरीचा साठा, पॅकिंगचे मटेरियल व कच्चा माल एकूण तीस टन माल ताब्यात घेतला आहे. त्यामुळे दत्तवाड परिसरात खळबळ उडाली आहे. दत्तवाड तालुका शिरोळ येथे दानवाड रस्त्यावर बंद पडलेल्या एका धाब्याच्या गोडाऊनमध्ये गेली सहा ते आठ महिने झाले कपडे धुण्याच्या पावडरीचा कारखाना सुरू होता. या कारखान्यात नामवंत अशा धुण्याच्या पावडरीच्या कंपनीचा नामसदृश वापर करून कॉपीराईट ॲक्टचा भंग करून पावडर तयार करून शिरोळ, इचलकरंजी व कर्नाटकातील सीमा भागात कपडे धुण्याची पावडर विक्री करण्यात येत होती. मध्य प्रदेश ते दानवाड कनेक्शन असल्याची चर्चा व्यक्त होत आहे. नामांकित कंपन्यांची वॉशिंग पावडरच्या इंग्रजी अक्षरात डब्ल्यूच्या ठिकाणी व्ही व्ही जोडून या कंपनीच्या नावाची आणि पाकिटाची एकसारखी दिसणारी पाकिटे तयार करून त्यात ही बनावट पावडर भरून त्याची विक्री केली जात होती. ही पाकिटे एकसारखी दिसत असल्याने नामांकित कंपनीने या प्रकरणी न्यायालयात दाद मागितली होती. त्यानुसार कॉपीराईट ॲक्टचा भंग केल्याकडे लक्ष वेधलं होतं. न्यायालयाने चौकशी पथक नेमलं व सर्वप्रथम या बनावट वॉशिंग पावडर प्रकरणाच्या म्होरक्याला मध्य प्रदेशातून गजाआड केलं. त्याच्याकडील मिळालेल्या माहितीवरून सदरचे पथक दत्तवाडमध्ये आले व तिथे छापा टाकून बनावट वॉशिंग पावडरचा पर्दाफाश करण्यात आला. ही कारवाई मंगळवारी रात्री करण्यात आली. या कारवाईत कपडे धुण्याच्या पावडरीचा तयार कच्चा माल, पॅकिंग करायच्या पिशवी व मशिनरी असे साहित्य जप्त करून दोघांना ताब्यात घेतलं व ती टीम मुंबईला रवाना झाली. यामुळे दत्तवाड परिसरात बनावट कारखाना सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.